दादा, आपलं नाव सांगा,
माझं नाव राजेंद्र दाजीराम निकम, मुक्काम पोस्ट नागेवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
गाव कुठलं? ओके. तर दादा आज आपण नागेवाडीमध्ये आलेलो आहे शेतकरी मित्रांनो. नागेवाडीमध्ये या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. इथं यांनी आपल्या वस्ताद किट Borgave Technology ऊसासाठीचं वस्ताद किट वापरलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ कशा प्रकारे आलेला आहे. तर आता सांगा आपल्या वस्ताद किटचा रिझल्ट आपल्याला कसा वाटला?
वस्तारचा रिझल्ट एक नंबर आलेला आहे.
ओके,
आपण एक दोन आळवणी सुरुवातीला केली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार पुन्हा फवारण्या दोन तीन घेतल्या.
हां,
रिझल्ट हा हा समोरच आहे तुमच्या.
बरं. आणि वस्ताद किट सोडून दुसरं आणि तुम्ही काय वापरलंय काय?
दुसरं काय नाही केलेलं, फक्त तुम्ही सांगितल्याप्रमाणे डोस खताचे दिलेत.
हां, किती डोस झाले त्या ऊसाला आपल्या?
पहिला एक डोस, दोन डोस झाले. पहिला बाळ भरणीचा एक आणि आता मोठी भरणी.
दोन डोस. हां, त्याच्या आधी बेसल डोस वगैरे काय टाकलेलं नाही?
बेसल व डोस काय नाही, शेणखत काय नाही.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपण जसं सांगतो की बेसल डोस आपण टाकायला देत नाही, सुरुवातीपासून वॉटर सोल्युबल खतावरच आपण ठेवतो आणि त्यानंतर डायरेक्ट बाळभरणी आणि भरणीचा डोस आपण टाकायला लावतो. तर त्या पद्धतीनेच इथं नियोजन केलेलं आहे. तर त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे ऊस आहे. तर आत हे करून दाखवा. अतिशय चांगल्या प्रकारे इथं संख्या नियोजन पण झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पाऊस जास्त असल्यामुळे फवारणी करू शकलो नाही, त्यामुळे जरा तांबेऱ्याचा अटॅक तुम्हाला दिसत असेल तर त्याचं देखील आपण बंदोबस्त आता करून घेणार आहे. शेवटची फवारणी करून घेतो त्यावेळेला त्यामध्ये बुरशीनाशकचा वापर करणार आहे, त्यामुळे आपल्याला तांबेरा हा पण थांबलेला दिसेल तुम्हाला. तर दादा आपण आपल्या बरोबरचे इथं लागणी आहेत बाकीच्या पण, तर ते आपण त्यात काय फरक वाटतोय काय तुम्हाला?
हो हो, त्या तर आहेच समोरच. आता हाय हे समोरच आहे, तुम्ही व्हिडिओ काढा बघा, एकाच दिवशी लावले.
एका दिवशीची लागण आहे, बरं, त्यांनी वापरलं नाही, आपण वापरलंय पहिल्यापासून.
हा, फक्त आता कसं आहे, त्यांनी वापरलं नाही, त्यांनी जे काय वापरलं असेल ते त्यांचं त्यासनी माहिती, पण आपण वस्ताजवर भरोसा ठेवून आपण वापरले आणि रिझल्ट चांगला आलाय, चांगला आलाय.
हम्म हम्म वापरले, चांगला आलाय, काय अडचण नाही. समोरची पण हां
कुठेही आपण जाऊन बघितलं नाही, वस्ताज वापरलेलं दुकानदारानं सांगितलं बाबा अण्णा घ्या, हे चांगला आहे, त्याच्यावर आपण केलं आणि चांगला रिझल्ट आलाय.
हम्म बरं बरं चांगला रिझल्ट आला.
हम्म
पलीकडची पण लागण दाखवा एकदा की ती लागण पण सेम एका दिवशी केलेली आहे आणि त्यात आणि आपल्यात काय फरक आहे.
हा, पलीकडे एकाच दिवशी
ही पण लागण आपल्या ही एका दिवशीच आहे.
एकाच दिवशी लागण आहे.
हां, त्यात वापरलेलं नाही, ह्यात वापरलं, एवढा फरक आहे फक्त.
फक्त हे हे ह्यात वापरलेलं नाही, हे आपल्या शेजारीच आहे आणि आपण हे वापरले वस्ताच
हां, शेजारी वापरा. तर दोन्हीत फरक बघू शकता शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे आपला हे वस्ताद किट वापरलेला प्लॉट आहे आणि हे न वापरलेला प्लॉट आहे. हे त्यांच्या पद्धतीने त्यांनी पण आळवणी फवारणी सगळं केलेलं आहे, केलंय ना, सगळं केलेलंच आहे आणि आपलं फक्त वस्ताद किटची फवारणी आळवणी केलेलं आहे.
केलं सगळं केलं.
तर दोन्हीत फरक असा प्रकारे आहे. तुम्हाला पण आपला असाच रिझल्ट बघायचा असेल तर आपल्या प्लॉटला पण Borgave Technology वस्ताद किटचा वापर नक्की करा. धन्यवाद.